नमस्कार, आपण पाहत आहात smart Maharashtra news. Smart fast news मध्ये पाहूयात तब्बल चोवीस घडामोडी.
विभागीय आयुक्त म्हणाले, श्री सिद्धरामेश्वरांची यात्रा निर्बंध घालूनच होईल, संजय मामांचा पाठपुरावा सुरूच. आता बर्ड फ्लूचा धुमाकूळ, राजस्थानात तीनशे कावळ्यांचा मृत्यू. पुणे कामावरून घरी जाणाऱ्या तरुणीचे अपहरण करून बलात्कार. सोलापूर जिल्हा ग्रामीणमध्ये नवीन त्रेचाळीस रुग्णांची भर, तर एकूण रुग्णसंख्या झाली अडतीस हजार दोनशे चाळीस. सोलापूर शहरमध्ये नवीन बावीस रुग्णांची भर, तर एकूण रुग्णसंख्या झाली अकरा हजार एकशे बारा. सोशल मीडियातून झालेली ओळख ठरली घातक, सोलापूरच्या अल्पवयीन तरुणीवर अत्याचार. पत्नीला न्यायला आलेल्या जावयाने सासऱ्याचे पाडले दात, सोलापुरातील घटना. पोलिसांनी कर्ज ॲप रॅकेटचा केला पर्दाफाश, दोन चिनी नागरिकांसह चौघांना अटक. झोन समित्या सभापतींची एप्रिल नंतरच निवड, प्रशासनाने उपस्थित केला तांत्रिक मुद्दा. नववर्षाचं मोठं गिफ्ट, कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन लसीच्या आपत्कालीन वापरास परवानगी. बाळासाहेबांचे विचार प्रत्यक्षात कृतीत आणण्याची धमक सेना आणि राष्ट्रवादीला दाखवावी लागेल, संभाजी आरमार. महापालिकेच्या प्लास्टिक प्रतिबंध मोहिमेत एक लाख पाच हजारांचा दंड वसूल, सत्तर किलो प्लास्टिक जप्त. शालेय शिक्षण मंत्री म्हणाल्या, बारा जानेवारीपासून सुरू होतील पाचवी ते आठवी पर्यंतच्या शाळा. मंत्रालयात मंत्री अधिकारी कार्यालयात खाण्यापिण्यासाठी आठ दिवसाचीच उधारी मिळणार. मोदी सरकार सर्वात अहंकारी सरकार, सोनिया गांधींचा मोदी सरकारवर टीका. उत्तर प्रदेश अंत्यसंस्कारावेळी स्मशानभूमीचं छत कोसळून सतरा जणांचा मृत्यू. ओबीसीला धक्का न लावता आम्हाला आरक्षण द्या, संभाजीराजे. कोरोना लसीला मंजुरी, जागतिक महामारी विरोधात भारताच्या लढाईतील एक निर्णायक क्षण, मोदी. शिवसेनेच्या उर्मिला मातोंडकर यांनी तीन कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांचं खरेदी केलं ऑफिस. अँजिओप्लास्टीनंतर सौरव गांगुलीची प्रकृती स्थिर, कोरोना चाचणी निगेटिव्ह. लस चाचणीचा अंतिम टप्पा नागपुरात, दोन टप्प्यात साईड इफेक्ट नसल्याचा दावा. सोलापूर लक्ष्मी मार्केटमधील गाळे लिलाव प्रक्रिया रद्द. सौरव गांगुलीला असा काही त्रास असेल याची कल्पनाही करू शकत नाही, ममता बॅनर्जी. महाकाली लेण्यांची एक इंचही जागा सरकारला विकू देणार नाही, प्रवीण दरेकर.
आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.